नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून. Infinity Spardha Pariksha Academy च्या आपण जे सेशन नवीन सुरू केले, लक्षात ठेवा हा उपक्रम आहे आपला सरकारी योजना. ओके, आणि नवीन लक्षात ठेवा, जसा लाडका भाऊ लाडकी बहीण, त्याचप्रमाणे आता या नवीन 2024च्या म्हणजे 28 जूनच्या बजेटमध्ये किंवा बजेटमध्ये महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी काय केलं होतं, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली होती. आणि या योजनेविषयीचं आजचं आपलं लेक्चर आहे आपल्या सगळ्यांना. ओके, सगळ्यांसाठी ही महत्त्वाची योजना आहे. परीक्षेच्या दृष्टीने एक, दुसरं आपल्या घरगुती व्यावहारिक दृष्टीने पण दुसरं, म्हणजे 2-3 अँगलने ही योजना महत्त्वाची आहे. तर चला तर बघूया. ओके, मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना, या योजनेविषयीचं लक्षात राहू द्या. राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडरची काय होणार आहे, पुनर्भरणा होणार आहे, म्हणजे रिफिलिंग होणार आहे. या संबंधीची योजना आहे. या योजनेचं नाव आहे, परीक्षेला विचारू शकतात, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेसंबंधीचा शासनानं GR म्हणजे काल 30 जुलै, किती 30 जुलै 2024 ला काढलेला आहे. परंतु या योजनेची घोषणा आपल्याला परीक्षेला येऊ शकतं 28 जूनच्या मान्सून बजेटमध्ये झाली होती. कधी झाली होती? मान्सून बजेटमध्ये महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी काय केली होती, घोषणा केली होती. आता सगळ्यात अगोदर आपण हे समजण्याच्या अगोदर आपल्याला माहित असावं, ही योजना सुरू केली, बजेटमध्ये घोषणा केली. कुठल्याही योजनेचा उद्देश असतो आणि तो उद्देश आपण आधी फोकस करूया, जेणेकरून आपल्याला योजना शिकण्याच्या अगोदर ही योजना का सुरू केली आहे, त्या योजनेचा मोटो, शासनाचा उद्देश काय, हा महत्वाचा आहे. त्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे नाव काय, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेचं आधी स्वरूप सांगतो. या योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थ्यांना वर्षातून 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे, लक्षात राहू द्या. ओके, तर या योजनेचा गॅस सिलेंडर शब्द आलाय. आपण जर या लेक्चरची ग्राफिक्स थीम बघितलं तुम्हाला आयडिया येऊन जाईल. काय बघा काय थीम आहे, हो का, हे असे गॅसचे सिलेंडर दाखवले 3, आणि हे दादा म्हणजे महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांचा हा फोटो आहे. तर दादांनी हे बजेटमध्ये घोषणा केली आहे, हे 3 गॅस सिलेंडर वर्षातून मुक्त मिळणार आहेत. आता गॅस सिलेंडर म्हटलं की आपल्या डोक्यासमोर आलं पाहिजे हे, कारण का चूल आणि याच्या संबंधित 99.99% म्हणजे कोणाचा, महिलाचा येतो. तर महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी पहिला म्हणजे महिलांचे सक्षमीकरण, एम्पॉवरमेंट करणे हा शासनाचा उद्देश आहे. महिलांचे सक्षमीकरण करणे, महिलांचे एम्पॉवरमेंट सक्षमीकरण करणे, त्याचप्रमाणे पर्यावरणाचं रक्षण करणे, कारण का पर्यावरणाचं संरक्षण करणे, गॅस मोफत द्यायला शासन, कारण का सगळे स्टोरी सांगतो तुम्हाला. पुढे महत्वाचं, महिलांना स्वयंपाकासाठी ज्याला आपण म्हणतो क्लीन इंधन, स्वच्छ इंधन मिळणं हे महत्वाचं आहे. त्यानंतर ओके, ही योजना संपूर्ण राज्यात लागू आहे. ओके, आता या सगळ्यांसाठी या सक्षमीकरण करणे, पर्यावरणाचं रक्षण करणे यासाठी वर्षाला शासन लक्षात ठेवा 3 गॅस सिलेंडर ओके मोफत देणार आहे. म्हणजे या संबंधीचं डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर महिलांच्या खात्यामध्ये होणार आहे. आता व्यवस्थितपणे तुम्हाला स्कीमची आयडिया आली. आता आपण समजून घेऊया शासनाचा GR काय. ओके, शासनाचा GR काय, देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरण जगता यावं यासाठी केंद्र सरकारनं देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकाचं स्वच्छ इंधन पुरवणे, त्यांचं गरीब कुटुंबातील महिलांचं आरोग्य सुधारणे, स्त्रियांचं सक्षमीकरण करणे या उद्देशानं 2016 मध्ये ओके शासनाने काय केलं होतं, एक स्कीम लॉन्च केली होती. त्या स्कीमचं नाव आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, PM Ujjwala Yojana. Okay, हा हर घर में गॅस कनेक्शन लक्षात राहू द्या. हा प्रधानमंत्री उज्ज्वला योजना याच्यामध्ये पण सबसिडी दिली जाते. त्याचप्रमाणे ही 2016 ला सुरू केली होती. याच्यावरचा आपल्याला एक्झामला आपल्याला काय आणि आपल्या कुटुंबासाठीचा प्रश्न काय, कुठल्याही योजनेचं एम किंवा ऑब्जेक्ट असतं. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा ऑब्जेक्ट काय होतं, स्त्रियांना धूळमुक्त करणे, ओके, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणे, स्वच्छ इंधन पुरवठा करणे हा महत्वाचा उद्देश होता. सदर PM Ujjwala योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम कोण करतात, गॅस कंपन्या किंवा तेल कंपन्या, ऑइल कंपन्या करत होत्या, यांच्या सहकार्याने सुरू होतं. महाराष्ट्रात सद्यस्थिती प्रधानमंत्री योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले. तसेच बघा आता आपली जी योजना आहे मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना, याच्यामधले लाभार्थी कोण असणार आहेत, तर महाराष्ट्रातील सद्यस्थितीमध्ये ज्यांनी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचं गॅस जोडणी घेतली आहे, तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडणी असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचा पुनर्भरणा करणे आर्थिकदृष्ट्या शक्य नसतं. ओके, तसंच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरं सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाक करता पर्यायाचा ग्रामीण भागामध्ये मुख्यतः काही शहरामध्ये काही ठिकाणी काय करतात, लाकडाचा उपयोग करतात. याचा परिणाम काय होतो, वृक्षतोड होते आणि याचा परिणाम पुन्हा पर्यावरणावर होतो. या सगळ्या बाबत शासनाच्या लक्षात आलं. सदर बाबीचा विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाने काय केलं, 2024-25च्या मान्सून बजेटमध्ये मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजनेची घोषणा करण्यात आली. ओके, या अनुषंगानं राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभार्थी तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वर्षाला किती 3 गॅस सिलेंडर देण्यात येणार आहेत. म्हणजे ही योजना आणि मुख्यमंत्री माझी बहीण, ओके, मुख्यमंत्री, ओके, माझी बहीण लाडकी योजना, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी, ओके, योजना, या दोन योजनेच्या लाभार्थी जेवढ्या काय नाव आहेत लक्षात ठेवा. आता डेटा पण पुढे आलेला आहे, यांना आता काय मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. आता शासनाचा निर्णय झाला, PM उज्ज्वलामध्ये जवळपास 52 लाख, किती 52,16,000 ओके लाभार्थी आहेत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं लक्षात ठेवा, आता काम चालू आहे, आणखी त्याचा डेटा पूर्ण आला नाही. यानुसार या दोन योजनेतील लाभार्थ्यांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर रिफिल म्हणजे काय करून भरून मिळतील, उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. यासाठी शासनाने एक नाव दिलंय, मोफत 3 गॅस योजनेची जी स्कीम आहे शासनाची, त्याचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. कुठली योजना म्हणले की त्याचे लाभार्थी असतात, त्यांचे नाव आपल्याला माहित असावे. ओके, आता बघा लाभार्थी कोण, सदर योजनेचा लाभ घेणारा गॅस जोडणी, ही योजनेचा पहिला लाभार्थी. याच्यामध्ये थोडा आणखीन एक क्रायटेरिया सांगतो. ही योजना महाराष्ट्र शासनाची आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, म्हणजे संबंधित व्यक्ती ही महाराष्ट्रातील महिला काय असावी, महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी, डोमिसाईल इन महाराष्ट्र, ओके, रहिवासी. दुसरं महत्वाचं, याच्यानंतर दुसरा जर क्रायटेरिया बघितला, अर्जदार महिला ही economical weaker section SC ST सदस्य असाव्यात, कारण का ह्याचा क्रक्स आहे, आपला आयडिया येऊ शकते, कारण का लाभ घ्यायचा आहे म्हणजे आपण इन्कम सोर्स जोडतो आणि इन्कम सोर्सचा काय क्रायटेरिया आपण बघितलंय, ओके. परंतु सगळ्यात महत्त्वाचा क्रायटेरिया सांगतो, सदर व्यक्तीचं कुटुंब हे 5 व्यक्तीचं असावं, लक्षात ठेवा. त्याच्यातील महिलांच्या नाव काय असावं, गॅस सिलेंडरची जोडणी असावी. आता बघा पुढं, सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावानं असणं आवश्यक आहे. पहिला पॉईंट, याला IMP करा. सद्यस्थितीत राज्यात PM Ujjwala योजना अंतर्गत पात्र असलेल्या सुमारे 52.16 लाख लाभार्थ्यांना, म्हणजे 52,16,000 सदर महिला लाभार्थ्यांना किंवा गॅस जोडणी असणाऱ्या लाभार्थ्यांना याचा लाभ घेता येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पात्र असलेल्या, कारण का ही योजनेचं आणखीन नाव नोंदणी चालू आहे, फॉर्म भरणं चालू आहे, लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजने पात्र असेल, म्हणजे या दोन योजनेसाठी जे पात्र आहेत तेच काय करतील, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेसाठी पात्र असतील. पहिला पॉईंट. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल, याला IMP करा. जर जॉईंट कुटुंब असेल तर त्याचा लाभ मिळणार नाही. फक्त एक कुठं जर टीप म्हणून लिहा, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांच्या नावे 1 जुलै 2024 पर्यंतच काय असावं लागेल, गॅस सिलेंडरचं तिथं नोंदणी असावी लागेल किंवा ती महिलाचं राशन कार्ड असावं लागेल 1 जुलै 2024 पर्यंत. ही काल GR आलाय 30 जुलैला. फक्त महत्वाचं तुम्हाला क्लिअर करून टाकतो, हे परीक्षेला येऊ शकतं आपल्याला. आता जर तुम्ही वेगळं कुटुंब केलं तर याचा लाभ घेताना काय लक्षात ठेवा, शासनाचा आता नवीन GR काय येतो माहित नाही, परंतु ही तारीख महत्वाची आहे. पुढं ओके, आता सदर लाभ हा काय, आपल्याला जो गॅस मिळणार आहे तो एकूण गॅस असतो 30 किलोचा, त्यापैकी 14.2 kg हा त्याच्यामध्ये गॅस असतो. बाकी हे जे असतं ना उरलेलं 15.8 हे टाकीचं वजन असतं, हे लक्षात राहू द्या, कारण का हे आपल्या परीक्षेला महत्वाचं आहे. ठीक आहे, पुढं योजनेची आता काही कार्यपद्धती महत्वाची आहे. ओके, योजनेची कार्यपद्धती आपल्याला परीक्षेला येऊ शकते. 1 जुलै 2024 पर्यंतच्याच महिला यासाठी पात्र असतील, मी वारंवार सांगतोय, कारण का याच्यामुळे आपल्याला परीक्षेला इथं प्रश्न पण येऊ शकतो. पुढे महत्वाचं बघा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. आता मित्रांनो थोडं तुम्हाला या आपल्या थोडं एक्स्ट्रा माहिती सांगतो, कारण का PM Ujjwala योजना ही खूप जुनी योजना आहे. कारण का प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ऍक्च्युली याला टप्पा 1 म्हणा, कारण का हा पहिला टप्पा सुरू झाला होता. हे परीक्षेला येतं 1 मे 2016 ला UP मधल्या उत्तर प्रदेश मधल्या बलिया ठिकाणी प्रधानमंत्री मोदी साहेबांनी ओके हे काय केलं होतं, PM Ujjwala स्कीमची लॉन्च केली होती. ओके, पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस मंत्रालयाच्या अंतर्गत ही स्कीम येते. पहिला टप्पा होता. आता ह्याचा दुसरा टप्पा PM Ujjwala, लक्षात राहू द्या, हे परीक्षेला तुम्हाला येतं एकाच ठिकाणी. PM 20 याला PM 21 करा, कारण का हे PM 10 आणि याला PM 2 करा, कारण का हे पण उत्तर प्रदेशमध्ये 10 ऑगस्ट 2000 तारीख महत्वाची आहे, 10 ऑगस्ट 2021 मध्ये हे PM 2 चा टप्पा लॉन्च केलेला आहे. दोन्ही काय गॅस संबंधित याच्यात जे राहिले ते इथं जोडण्या करण्याचा शासनाचा महत्वाचा उद्देश आहे. या योजनेचा महत्वाचा उद्देश म्हणजे सबंध भारतामधील ओके स्वच्छ इंधन पुरवठा करण्यासाठी गॅसची जोडणी, हर घर में गॅस ओके कनेक्शन देण्यासाठी शासनाने सबसिडी दिली आहे. ही महत्वाची योजना आहे. म्हणजे उदाहरणामध्ये हे घर आहे आणि या घरामध्ये गॅसची जोडणी या योजनेच्या अंतर्गत आणि काही सबसिडी पण दिली होती. उदाहरणामध्ये 1600 रुपये तुम्हाला अनुदान पण मिळत होतं. ही होती PM Ujjwala scheme. आपल्याला ही बाकीच्या परीक्षेसाठी सगळ्यासाठी महत्वाच्या दोन स्कीम. आता आपण वापस येऊया प्रधानमंत्री योजना लाभार्थ्यांसाठी काय कार्यपद्धती आहे बघा. याच्यामधले महत्वाचं लाभार्थ्याचं गॅस सिलेंडर त्यांच्या नियमित वितरण ओके कोण करतं, तेल कंपन्यामार्फत करण्यात येतं. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पण द्यावयाचे 3 मोफत गॅस सिलेंडरचं वितरणही याच तेल कंपन्यामार्फत केलं जाईल. ओके, सद्यस्थितीमध्ये प्रधानमंत्री योजनेअंतर्गत वितरण गॅस सिलेंडरचे बाजारभाव लक्षात ठेवा, याला IMP करा पॉईंट. आता ज्या PM उज्ज्वलामध्ये गॅस मिळतो तो 830 रुपयाला मिळतो. किती? 830 रुपयाला हा बाजार भाव आहे. या 830 पैकी केंद्र शासन काय करतं, 300 रुपयाचं अनुदान देतं, म्हणजे कितीला पडतो PM उज्ज्वलामध्ये गॅस? 530 ला. आता शासन काय करणार आहे, या 530 ला 530 महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत, कोणत्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभ देणार आहे. म्हणजे काय करणार आहे, DBT direct benefit transfer करणार आहे. म्हणजे आपल्याला गॅस काय करणार आहे, मोफत मिळणार आहे. ओके, मला असं वाटतं हे क्लिअर झालं. ओके, आता पुढे लक्षात ठेवा, त्याच धर्तीवर तेल कंपनी राज्य शासनाकडून द्यावयाचा अंदाजे 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करण्यात येईल. ओके, आता ज्या कंपन्यांनी गॅस वितरित केला त्यांना काय करावं लागेल, त्या गॅस धारकांना जो गॅस मिळतो त्यांची यादी करून ऑनलाईनला अपलोड करावी लागेल, जेणेकरून शासनाला आणि सर्वसामान्यांना कळेल की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे लाभार्थी किती आहेत ते. पुढे महत्वाचं बघा, आता याच्यामध्ये मित्रांनो एक गोष्ट आहे, या PM Ujjwala Yojana, PM Ujjwala Yojana 1.0, 2.0 आणि आताची अन्नपूर्णा योजना, सदर योजनेचा फायदा काय एका वाक्यात सांगतो. महिलांचं एम्पॉवरमेंट करणे, क्लीन एनर्जी देणे, पर्यावरणाचं संरक्षण करणे, आर्थिकदृष्ट्या शासनाला मदत करणे, पुढे महत्वाचं, त्याच्यामुळे मृत्यूचं प्रमाण कमी होऊ शकतं, आरोग्य सुधारू शकतं, इतर आजारापासून महिलांचं संरक्षण होऊ शकतं. यानंतर आपण पुढे जाऊया. आता या योजना ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडर सबसिडी घेता येणार नाही. जिल्हा आणि या सिलेंडरची किंमत फरक असू शकतो. या संबंधी तेल कंपन्या आणि शासन यांच्यामध्ये काय होईल, किंमत प्रत्यक्ष खर्च या संबंधी अदा करण्यात येईल. नियंत्रक शिधा वाटप संचालक नागरी पुरवठा मुंबई याला IMP करा. या PM मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेवर नियंत्रण कुणाचं असणार आहे? शिधा वाटप संचालक व नागरी पुरवठा मुंबई, तसेच जिल्हा लेवलला, ओके, जिल्हा लेवलला जिल्हा पुरवठा अधिकारी, ओके, त्याचप्रमाणे जिल्हा अधिकाऱ्याच्या अंडर कमिटी असणार. आता आपण पुढे बघूया, तसंच लक्षात राहू द्या पुढे महत्वाचं. आता या लाभार्थ्याची महत्वाचं म्हणजे आता याच्यामध्ये याद्या तयार होणार, त्या याद्याची छाननी होणार आणि शेवटी मुंबईचा जो विभाग आहे कोणता, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग यांच्याकडे फायनल यादी सादर केली जाईल आणि खातर जमा झाल्यानंतर यादीमध्ये शेवटी काय केलं जाईल, वित्त व सल्लागार उपसचिव नागरी पुरवठा संरक्षण मुंबई यांच्या मार्फत सादर करण्यात येईल व त्या कंपन्यांचं पेमेंट केलं जाईल. ओके, याच्यासाठी वित्तीय सल्लागार उपसचिव कार्यालय जिम्मेदार असेल. यानंतर आहे आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण, या संबंधीचं infinity spardha pariksha Academy च्या युट्यूबला माझं स्पेशल लेक्चर आहे, तुम्ही बघून घ्या. यानंतर या योजनेचा आणखी लाभ घेतला नसेल तर नक्की तुम्ही काय करा, फॉर्म भरा. सदर बघा, राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत 3 मोफत सिलेंडर देणे वितरित करणे याचा महत्वाचा उद्देश आहे. या अनुषंगानं या जसं PM उज्ज्वलामध्ये 3 सिलेंडर, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असणाऱ्या महिला लाभार्थ्यांना पण किती 3 सिलेंडर मिळतील, पण महिन्याला एका महिन्यात एका जास्त सिलेंडर मिळणार नाहीत. या संबंधी सेम आता आपण बघितलं, शासन डिवायडेशन करतंय मुंबई, मुंबई उपनगर, मुंबई शहर आणि मुंबई ठाणे या क्षेत्रासाठी, ओके, आणि जिल्ह्यासाठी वेगवेगळे क्षेत्र डिसाईड केलेले आहेत. या संबंधी आता बघा, आता याच्या संबंधीचं जे समित्या असतील जेणेकरून निवडसाठी शिधा वाटपासाठी ज्याला आपण म्हणू समिती आहेत, ओके, नियंत्रक शिधा वाटप संचालक नागरी पुरवठा मुंबई हे समितीचे अध्यक्ष असतील आणि उपनियंत्रक नियंत्रक शिधा वाटप संचालक नागरी पुरवठा कार्यालय मुंबई याचे सचिव असतील. पुढं जिल्ह्यासंबंधी हे परीक्षेला आपल्याला येऊ शकते, IMP करा. सदर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेवर नियंत्रण असेल जिल्हा लेवलला तर लक्षात राहू द्या, संबंधित जिल्ह्याचा जिल्हाधिकारी किंवा अपर जिल्हाधिकारी अध्यक्ष असतील आणि सचिव म्हणून जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी असू शकतो. याच्यामध्ये महिला बाल विकास अधिकारी सदस्य असतील, तेल कंपन्याचे जे समन्वयक आहेत, जिल्ह्यातील सर्व तेल कंपनी प्रतिनिधी, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याचे सदस्य असतील. आता या व्यतिरिक्त समित्याचे काही कार्यकक्ष आहेत, ते समित्याचे कार्य महत्वाचे आहेत. पहिलं म्हणजे मुख्यमंत्री लाडक्या माझ्या बहिणी लाभार्थ्याचं राशन कार्डानुसार कुटुंब निश्चित करणे, योजनेतील लाभार्थ्यांचं ओके त्यांच्यावर काही अन्याय होणार नाही याची दक्षता घेणे, सर्व निकषाची पूर्तता करणे, लाभार्थ्यांचा आधार प्रमाण अंतिम यादीत बँक खात्याशी जोडणे व काय करणे, बेनिफिट ट्रान्सफर करणे. ओके, आता ही सगळी बेसिक माहिती आहे कशा प्रकारे आपल्याला याचा लाभ घेता येऊ शकतो. ओके, मला असं वाटतं यानंतर महाराष्ट्रातील आता या कुटुंबांना काय करणे, आर्थिक मदत करणे हा आपला उद्देश आहे. सदर बघा म्हणते मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये 3 सिलेंडर मिळणार आहेत. मी परत समजून सांगतो, आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये 3 सिलेंडर मिळणार आहेत. केंद्राकडून किती मिळतात? 300 रुपयाचं अनुदान. महाराष्ट्र शासन किती देणार आहे? 530 रुपये, म्हणजे किती? 830 रुपये. आता जो लक्षात ठेवा, आपल्याला जो गॅस मिळतो या गॅसचा जर रेट बघितला तर हे काय शासनाचा उद्देश आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत वर्षाला 3 मुक्त गॅस मिळावे, हा महत्वाचा उद्देश आहे. याचा लाभ कसा मिळणार आहे परीक्षेला येऊ शकतो. जसं प्रधानमंत्री ओके किसान सन्मान योजना, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडका भाऊ याचा जो लाभ मिळतो आपल्या खात्यामध्ये direct benefit transfer, Aadhaar link खाते असतं, याचप्रमाणे याचाही लाभ मिळणार आहे, त्यामुळे हे महत्वाचं आहे. ओके, आता पुढं हे सिलेंडर मिळणार सदर. ओके, याच्यामध्ये सरकार संबंधी सरकार कशा प्रकारे पैसे जुलै करणार, ओके सगळं दिलेलं आहे. आता या निर्णयाचा लाभ घेण्यासाठी 1 जुलै 2000 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा फायदा घेता येणार आहे. हे पहिल्या सुरू IMP करा. ओके, ज्यांनी 1 जुलै नंतर काय केलंय, आपलं विभक्त केलेलं कुटुंबाचं राशन कार्ड जोडलंय तर त्यांना याचा लाभ घेता येणार नाही, हाही महत्वाचा पॉइंट आहे. त्याच्यामुळे ह्या 2 पॉइंटला अंडरलाईन केलेला आहे, व्यवस्थितपणे सगळ्यांनी लक्षात ठेवा. कारण का आता आपण म्हटलं कुठलीही योजना म्हणली की मॅडम सर त्याला लागतात बघा काय कागदपत्र, सदर योजनेसाठी कुठल्या प्रकारचे कागदपत्र लागतील हेही महत्वाचे आहे. कागदपत्र ज्याला डॉक्युमेंट म्हणतो, एक लक्षात ठेवा काय लागू शकतं, आपलं आधार कार्ड, सगळ्यांकडे कंपल्सरी आधार कार्ड आहे. त्यानंतर तुमच्याकडे PAN card, okay, Aadhaar card PAN card पाहिजे. पुढे इन्कम, तुमचं उत्पन्नाचं इन्कम एवढं काय आता बघू, आता सध्या तर कालच घोषणा झाल्या, GR आलाय. इन्कम सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र, आता हे मला असं वाटतं हे नाही येणार कारण का हे जात विचारणार नाही, कारण का ते जे क्रायटेरिया होता. ओके, परंतु 3 महत्वाचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं इन्कम आणि मेन म्हणजे तुमचा ऍड्रेस, म्हणजे आपण जिथे डोमेसाईल महाराष्ट्राचा हा म्हणजे ते लागू शकतो. कुटुंबाचा ज्याला आपण म्हणू सीधा पत्रिका, ज्याला राशन कार्ड, आणि पुढे महत्वाचा महिलेचा पासपोर्ट फोटो काय लागू शकतो, पासपोर्ट फोटो, ओके, पासपोर्टचा एक फोटो लागू शकतो आणि राशन कार्ड, हे महत्वाचे राशन कार्ड, एवढं तरी सध्या आहे. आणखीन काय बदल होते ते बघूया नवीन GR नुसार. मला असं वाटतं एवढं इनफ. ओके, आता याचा लाभ आहे ना राज्यात सध्या जवळपास या स्कीमचा एकंदरीत मी असा प्रश्न लिहितो, सदर स्कीमचा लाभ महाराष्ट्रामध्ये किती महिलांना होऊ शकतो किंवा कुटुंबाला होऊ शकतो. ओके, जर आपण बघितलं सदर राज्यामधल्या 3 कोटी 49 लाख कुटुंबांना घरगुती गॅस जोडणे, किती 3 कोटी, बघा एवढी मोठी स्कीम ह्या शासनाची, 49 लाख. ओके, एवढ्या कुटुंबांना गॅसची जोडणे फायदा होऊ शकतो. म्हणजे राज्यात सध्या 3 कोटी 49 लाख कुटुंबाकडे घरगुती गॅस सिलेंडर जोडणे आहे आणि याला यांचा फायदा होऊ शकतो. ओके, याचप्रमाणे उज्ज्वलामध्ये आपण बघितली होती 52,16,000 गॅसधारक होते. ओके, आणि आता या सगळ्यांचं एकंदरीत बघितलं तर कुटुंबाला ज्या मदत होणार आहे त्या कुटुंबाला म्हणजे काय अटी आहे तर लक्षात ठेवा, मी प्रायमरी उद्देश सांगतो, कारण का आपण हे लेक्चर कन्क्लुजन करण्या अगोदर कुठल्याही योजनेचा तो उद्देश असतो, आपण उद्दिष्ट बघितलं होतं, पण याचा प्रायमरी उद्देश काय आहे, प्रायमरी ऑब्जेक्ट काय, प्रायमरी ऑब्जेक्ट किंवा प्राथमिक उद्दिष्ट काय, तर सरळ सरळ आहे महाराष्ट्रातील, बघा महाराष्ट्रातील कुटुंबांना, महाराष्ट्रातील कुटुंबांना शासन काय करतंय, मॅडम सर लिहून घ्या, आर्थिक मदत करतंय, इकॉनॉमिकली हेल्प करतंय. हो काही मुद्दा मी पेन बदलून लिहिलंय, तुम्हाला परीक्षेला प्रश्न झाला. ओके, प्राथमिक उद्दिष्ट आहे या स्कीमच्या किंवा या उपक्रमाच्या माध्यमातून कुटुंबांना आर्थिक व सामाजिक पण मदत केली जाते. कशी? आर्थिक प्लस सामाजिक. उदाहरणामध्ये सामाजिक मदत कशी, सगळ्याकडे गॅस येऊ शकतो, समानता. पुढे महत्वाचं, स्वच्छ इंधन, समाजामधले रोगराई कमी होऊ शकते, महिलांचे आजार कमी होऊ शकतात, कुटुंबाचा लोड कमी होऊ शकतो, कामांना वेळ वाचू शकतो. या सगळ्या गोष्टीचं म्हणजे आर्थिक सामाजिक मदत करणं. आणि सगळ्यात पुढचा लास्ट म्हणजे आपल्याला माहित राहू द्या, कुठलीही स्कीम फोकस हे जे समाजातील वंचित, विकासापासून वंचित, ज्यांचा मेन स्ट्रीम मध्ये नाही त्यांचा म्हणजे गरिबांना मदत करणे हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा उद्दिष्ट आहे. काय आहे उद्दिष्ट? गरिबांना मदत करणे हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा उद्दिष्ट आहे. याच्यानंतर आपण बघितलं गॅस सिलेंडर कोणाकडून मिळणार आहे, आता थोडं समजून सांगतो. आता या सगळ्यासाठी राज्य लेवलला एक कमिटी असणार आहे, इथं IMP करतो. राज्य लेवलला जी कमिटी असणार आहे त्या कमिटी लक्षात ठेवा, या सगळ्याचं काय असणार आहे, नियंत्रण असणार आहे. नियंत्रक शिधा वाटप संचालक नागरी पुरवठा मुंबई ही काय करणार आहे, राज्य लेवलला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा ऑब्झर्व करणार, यांचे अध्यक्ष असणार आहेत नियंत्रक शिधा वाटप संचालक मुंबई आणि सचिव असणार आहेत उपनियंत्रक अंमल, बघा शिधा वाटप संचालक नागरी पुरवठा मुंबई. याच्यामध्ये वेगवेगळे सदस्य, वित्तीय सल्लागार सदस्य, राज्यस्तरीय समन्वयक तेल कंपन्याचे, ओके, त्यांचे प्रतिनिधी. पुढे जिल्हा लेवलला मी सांगितलं. आता आपल्यासाठी आणखीन एक महत्वाचं म्हणजे कुठली बी योजना बघितल्यानंतर आपल्याला आयडिया येऊ शकते काय त्या योजनेमध्ये काही महत्वाचे म्हणजे सदर योजनेमध्ये 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत. लास्ट समजून सांगतो, 3 गॅस सिलेंडर. ओके, याच्यातलं आपण बघितलं वर्षाला 3 गॅस सिलेंडर मिळणार आहेत. हे गॅस सिलेंडर कोण देणार आहे? सगळ्यात महत्वाचं नाव लिहून द्या, तेल कंपन्या. या तेल कंपन्या काय करतील म्हणजे याच्यात आपल्याला काय करायचंय, उदाहरणामध्ये राम नावाचा व्यक्ती आहे आणि त्यांचं हे 5 लोकांचं कुटुंब आहे. किती? 5 लोकांचं कुटुंब. आणि त्यांचे ओके काहीतरी शीतल बघा नावात, शीतल नावाची त्यांची पत्नी आहे, हा पती आहे. आता हा कुटुंब प्रमुख आहे, पण गॅस कुणाच्या नावावर येणार आहे? शीतल नावाच्या या महिलेच्या नावावर येणार आहे. सदर कुटुंबांना काय करायचंय, हा तेल कंपन्याकडून गॅस बाजार भावाने खरेदी करायचा आहे, बाजार भावाने, ओके भावाने. आणि त्यानंतर काय करायचं आहे, बाजार भावाने गॅस खरेदी करायचा आहे. काय करायचं आहे? बाजार भावाने गॅस खरेदी करायचा आहे. म्हणजे यांच्याकडून पैसे कोण घेताल? तेल कंपन्या घेताल, बरोबर आहे का? आणि नंतर यांच्या खात्यावर, या शीतल नावाच्या महिलेच्या खात्यावर महाराष्ट्र शासन डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर थ्रू काय करेल, खात्यावर पैसे काय करेल, ट्रान्सफर करेल. ही होती मुख्यमंत्री काय कोणती मुख्यमंत्री सांगा स्कीमचं नाव, अन्नपूर्णा योजना होती. आपल्यासाठीची ही महत्वाची योजना आहे. त्यानंतर पुढं आपल्याला सदर योजना म्हणलं की शासनाचं काय असतो, एक GR असतो. ओके, सदर योजनेमध्ये काही तक्रार करू शकतो आपण. सर तक्रार करायची असेल आपल्याला तर लक्षात ठेवा, तक्रारी संबंधीची मुंबईला राज्यस्तरीय कमिटी असेल आणि जिल्हा लेवलला कलेक्टरच्या अंडर कमिटी असेल. ओके, 2 कमिटी काही तक्रार करू शकतो. शासनाचं कुठलंही जरी गव्हर्नमेंटची स्कीम असली तर लोककल्याणकारी याला फोकस करून स्कीम असते. याच्यामध्ये पर्यावरण आहे, आर्थिक सक्षमीकरण, सामाजिक सक्षमीकरण, हेल्थ आरोग्यासंबंधीचं सगळ्या अँगलने विचार केला आहे महाराष्ट्र शासनाने. आणि ही PM Ujjwala योजनेचा लक्षात ठेवा अनुसरण करून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना होती. या योजनेविषयीच आपल्याला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. लेक्चर लाईक करा. अशाच नवनवीन आम्ही योजना घेऊन येतोय. मित्रांनो, आपल्याला इन्फिनिटी अकॅडमीचा उद्यासाठीचा खूप दिवस खास आहे, कारण का 1 ऑगस्ट 2024 रोजी PSI foundation ध्येयवर्धी नावाची बॅच सुरू होते. सायन्स पासून लक्षात ठेवा लेक्चर स्टार्ट होत आहेत. कोणतं? सायन्स पासून. आणि देशमुख सरांचं पहिलं लेक्चर आहे सायन्सचं. चला याच्यानंतर आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्यामारुत चौक, पुणे. या नंबरला नक्की फोन करा, 9226 01 81 81. या लेक्चर किंवा अशाच प्रकारचे गव्हर्नमेंटचे स्कीम असतील इतर लेक्चरसाठी आपल्याला infinity spardha pariksha अकॅडमीचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचंय. या लेक्चर संबंधी किंवा करंट अफेअर किंवा इतर गोष्टीसाठी जर आपल्याला PDF हवे असतील नवीन माहितीसाठी आमचं हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे. पुन्हा भेटूया अशाच प्रकारचे, लक्षात ठेवा नवीन स्कीम मी घेऊन येतो. ओके, लेक्चरला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि नक्की ओके आपण जर जॉईन करणार असाल, ओके काही अडचणी असतील त्या नंबरला फोन करा. Thank you so much. पुन्हा भेटूया, धन्यवाद.
धन्यवाद.